शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, कांदा पिकासाठी दुसरा सगळ्यात महत्त्वाचा डोस नेमकं कोणता देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदाचा पिकाचा पहिला खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी हा जो डोस आहे, हे जे शेड्यूल आहे तर ते फायदेशीर ठरणार आहे. अचानक दुसऱ्या खताचं व्यवस्थापन माझ्या पद्धतीने जर केलं, पहिलं चुकलेलं असलं तर तुम्हाला म्हणावं तसा फायदा होणार नाही, कारण पहिलं खत व्यवस्थापन त्याच्यानंतर दुसरं खत व्यवस्थापन हे एक शेड्यूलमध्ये तिथं करणं गरजेचं आहे. योग्य खताची मात्रा तिथं देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर माझा पहिला खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ पाहिला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ अगोदर पहा, त्याच्यानंतरच हा व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, पहिला डोस देऊन झाल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी एक महिन्याच्या अंतराने, म्हणजे पहिला डोस जर तुम्ही पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान दिला असेल तर दुसरा डोस तुम्हाला पस्तीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान दुसरा फिक्स डोस देणं तिथं गरजेचं आहे. पंचावन्न दिवसानंतर तुमच्या कांद्याला कुठल्याही प्रकारे कांद्याला खताचं व्यवस्थापन करू नका, कारण जे काही आपण खतं टाकतो तर ते लागू व्हायलाच बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवस तिथं लागत असतात. कारण आपण जे नायट्रोजन युक्त खतांचा कांद्या पिकासाठी कमी प्रमाणात वापर करतो आणि जे जास्तीत जास्त पोटॅशयुक्त खते असतात तर त्यांना लागू व्हायला पंचवीस ते तीस दिवसापर्यंत कालावधी लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरं खत व्यवस्थापन अतिशय जबरदस्त करणं गरजेचं आहे. कांद्याची फुगवण होण्यासाठी, पातीचा फुटवा वाढण्यासाठी, त्याच्यासोबतच मान जाड होण्यासाठी हे सगळे घटक एकत्र असणं तिथं गरजेचं आहे. जे काही आपल्या पातीचा फुटवा होण्यासाठी आपल्याला स्फुरदयुक्त खतं वापरावे लागतात, कांद्याची फुगवण होण्यासाठी आपल्याला पोटॅशयुक्त खते वापरावे लागतात आणि याच खतामध्ये दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा तिथं वापरणं गरजेचं आहे. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याचा वापर तिथं करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये जो कांद्याची टिकवण क्षमता, त्याच्यासोबतच कांद्याचा कलर क्वालिटी सुधारण्यासाठी, एकसारखी साईज होण्यासाठी आपल्याला सल्फर तिथं वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या खतामध्ये आपल्याला कंपल्सरी वीस किलो जे दाणेदार स्वरूपातलं महाधन कंपनीचं बेन्सल्फ येतं किंवा इतर कोणत्याही कंपनीचं घ्या, आर सी एफचं घ्या, झुवारीचं घ्या, कोरोमंडलचं घ्या, चांगल्या स्टँडर्ड कंपन्यांचं आपल्याला सल्फर तिथं निवडणं गरजेचं आहे. डुप्लिकेट कंपन्यांचं सल्फर शक्यतो निवडू नका. महाधन कंपनीचं बेन्सल्फ घ्या किंवा कोरोमंडल कंपनीचं सुद्धा दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं, वीस किलो प्रति एकरासाठी दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तिथं टाकणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आता वळूया एन पी के खतांकडे. मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये एकतर तुम्ही जे आठ एकवीस एकवीस क्रॉपटेक आलेला आहे तर त्याचा प्रति एकरासाठी साठ किलो वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो जे दहा सव्वीस सव्वीस येत आहे तर त्याचा प्रति एकरासाठी पंच्याहत्तर किलो वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो जे चौदा पस्तीस चौदा येत आहे तर याचा प्रति एकरासाठी पंच्याहत्तर किलो वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे तीन खतं सांगितले, तीन खतापैकी कोणतंही एकच खत निवडा, जे प्रमाण सांगितलंय तर त्याच प्रमाणाने तिथं आपल्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करा. आणि जे सल्फर सांगितलंय प्रति एकरासाठी वीस किलो तर त्याचा अवश्य वापर करा. होतं काय मित्रांनो, दुय्यम अन्नद्रव्य आपल्या कांदा पिकासाठी तिथं खूप गरजेचे असतात.
आणि त्याच्यासोबतच जे एन पी के खतं आहेत तर ते आपण टाकतोच रेग्युलर, परंतु दुय्यम अन्नद्रव्याचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कांदा पिकासाठी दुसरं खत व्यवस्थापन करू शकता. पहिलं खत व्यवस्थापन आवर्जून पहा, त्याच्यानंतर हे दुसरं खत व्यवस्थापन करा. आणि हो, मी माहिती जी सांगतोय ती तुम्हाला आवडती का? आवडत असेल तरच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.